पुण्यातील दौंडच्या पाटस टोल नाक्यावर मोठी कारवाई करत एकतीस लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त करण्यात आला असून पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर गोव्यामधून अवैधरित्या मद्याची वाहतूक करून पुणे शहर आणि जिल्ह्यात विक्री करणाऱ्या टोळीविरुद्ध राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं मोठी कारवाई केली आहे. दौंड तालुक्यातील पाटस टोल नाक्यावर सापळा रचत तब्बल एकतीस लाख छप्पन्न हजार चारशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमध्ये चार हजार सातशे एकोणऐंशी मद्याच्या बाटल्या म्हणजेच चौऱ्याऐंशी बॉक्स, वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली चारचाकी वाहनं तसंच हॉटेल्स आणि घरांमध्ये साठवलेला बेकायदेशीर मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाची ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.